हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
असे चालू झालं.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
भंडारा लागू, भंडारा लागू, भंडारा लागू, भंडारा लागू. राम राहू दे, राहू दे, नंतर घेतो त्याची.
मंगल मूर्ती मोरया, सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
मूर्ती मोरया.
जय देव जय देव
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित फरातच गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशोरा, रे दडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नूपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव
जय देव जय देव जय मंगल कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीता वक्रतुंड त्रिनयना, दाश्रमाचा वटकावे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
योगे अठ्ठावीस विडवती ओ भावा मंगी रुक्मा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालेखा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
तुळशी माळा गळा ठेवणी कटी, काशे पीतांबर कस्तूर ललाटी, देव सुरवर निती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव.
धन्य वेणुनाद नक्षत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव.
ओवाळू आरत्या पुरवंट्या येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णा वाचिती. जय देव जय देव.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्त जन येती व साधू संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान हे करती, दर्शन हेळा मात्र तया होय मुक्ती. केशवाची नामदेव महादेवाची नामदेव भावे वाळती. जय देव जय देव.
जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती व वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. मानव कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत आकुळ गावाला, बालपणी त्याने चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन थाळीला.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
मेंढ्या राखीती उन्हातानात, मुख्य प्राण्यावर पार प्रीत, नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्याने सपन पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजता, आशीर्वाद देती प्रसन्न होता.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
दीन दुबळ्याला मामा.
रक्षिती, पुत्रिकेला मामा संतान देती, कन्या रोग्याला औषधी होती, भंडाऱ्याचा महिमा वर्णावचिती.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती ओ वाळू मामा, जय देव जय देव.
पृथ्वी तलावर मामांची सत्ता देती वचन आपुल्या भक्ता, पद्मापूर पत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तू कैवल्य धामा, जय देव जय देव.
घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन बाळ म्हणे नमा. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन आत्मना महापुरुष स्वभाव करोमि यत्यं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीकर्णादं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे मामा हरे देव मामा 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 हरे हरे,
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे.
बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री गुरु मुळे महाराज की जय. श्री संत हंसनाथ महाराज की जय. विठ्ठल खंडेरायाच्या नावाने, काशीलिंगाच्या नावाने, महालिंगरायाच्या नावाने, गंगाईच्या नावाने, मारकुबाईच्या नावाने, मेंढी माऊलीच्या नावाने, बादल घोड्याच्या नावाने, जलक राजाच्या नावाने, भीमा कुत्र्याच्या नावाने, परशु कुत्र्याच्या नावाने, मूकं करते वाचालं पंगुं लिंगते गिरिं जगत्कृपा तमं वंदे परमानंद माधव. अशा श्रीकृष्ण श्री परमात्मा बाळूमामाला आपल्या सर्वांचा प्रणाम. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांगलं चांगलं. मामा मामा.
आरतीवाल्या मायमावल्या पाठीमागच्या साईडला खाली बसून घ्या त्याच ठिकाणी.
आरतीवाले सद्भक्त आपण सुद्धा खाली बसून घ्या. या ठिकाणी आलेल्या सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ, सर्वांना लक्ष द्या. बाळूमामाची पालखी जरी आपल्या गावात अनेक वेळेस आली असेल मंडळी, वर्षातून श्रावण महिना दर वर्षाला श्रावण महिना येतो, ध्यानात ठेवा. श्रावण महिना दर वर्षाला येतात म्हणून, कारण दररोज आपण नीती नियमानं भगवंताची आराधना करतो. बाळूमामाच्या पालखीची संगत, मामाची पाल आणि मामाची संगत आपल्याला भूमीला श्रावण आणि माच्या माध्यमातून, श्रावणच्या आणि माध्यमातून आपल्याला मामाचं संगत, मामाचे दर्शन
हो, खाली बसा.
बसून घ्या हो.
आपल्याला लाभतो, मामाची सेवा घडती, हे आपलं भाग्य समजा.
बसून घ्या, नंतर या, बसून घ्या.
हे बाळूमामाचं कार्य हे अखंड चालणार आहे, ह्या जगात संपणार नाही. हे आपण ठरवलं पाहिजे की मामाची पालखी आपल्या गावात आली.
म्हणलं की.